सोनजामची मंडळी आहे. एवढं कशाला पाहिजे, आमचे पत्रकार आवारे सर आलेले आहेत, सगळीच मंडळी इथं आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं विशेष असे वैभव रोज आपल्या पाच दिवसाच्या सेवेमध्ये ही सगळी मंडळी, आमचे मिलिंद महाराज आहेत, आमचे अक्षय महाराज माझ्या गावचं भूषण आहे नाही का, आपल्या चांदवड तालुक्याचं भूषण आणि अत्यंत गोड आणि गरीब व्यक्तिमत्व बरं का महाराज, नुसतं प्रसन्नता. एकदा सगळ्यांसाठी टाळ्या वाजवा. हो, ही सगळी मंडळी सेवेत आहे. मला वाटतं भजन कुठेच व्हायचं नाही तेव्हापासून तुम्ही सप्ते कार्यक्रम करतायत चांदवड तालुक्यात. असो, महाराजही आज आले, सगळी मंडळी, सोपान महाराजही आलेले आहेत नाही का, अमोल महाराज आलेले आहेत नाही का, हां भालेराव महाराज आलेले आहेत. असो, पण आमचा ओंकार पाचही दिवस साथीला आहे. पण शंकर भाऊंचा मला परवा फोन झाला, आपली सगळीच मंडळी आहे, पण विशेष अजून कोणीतरी शेवटच्या दिवशी जागराला बोलवा नाना, की आनंद घ्यायचा आहे आपल्याला, थोडंसं अजून आनंद लुटायला मिळेल. आणि म्हणून नाशिक जिल्ह्यामध्ये ज्यांनी दीडशे विद्यार्थी तितक्याच ताकदीचे चार वर्षाच्या आत तयार केले, त्र्यंबकेश्वरला जे संस्था चालवत आहेत, महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही ज्यांचं पकवाज वादन आज लोक ज्यांच्यासाठी, मगाशी मी बाबाजी पाटलांना फोन ऐकवला, मला मुक्ताईनगरहून फोन आला होता, काही करा विकास महाराजांना एक तारखेला किती पैसे, अहो म्हटलं पैशासाठी काम करणारी माणसं नाही आहेत ती, त्यांना वेळ पाहिजे, पण पाहिजे मला विकास महाराज. म्हणजे अशी मंडळी एकदा विकास महाराज खास एवढ्या व्यापातून आलेत, त्यांनाही धन्यवाद देतो. आणि नाशिक जी नाशिकचं काय सगळ्या महाराष्ट्राचं वैभव सध्या ज्यांच्यामुळे जालना गाजतो आहे, नाही माहिती का तुम्हाला, ज्यांच्यामुळे जालना महाराष्ट्रात गाजतोय त्या जालन्याचे भूमिपुत्र, अतिशय गोड गायक, उंच स्वर, सदानंदजी महाराज कडुळे. मी म्हटलं हे बघा, सदानंदाचा येळकोट आहे, मग सदानंद पाहिजेच ना. हो, आणि आमच्या शंकर भाऊच्या मागणीनुसार आणि म्हणण्यानुसार काल्याचं कीर्तन झाल्यावर ते पिंगळा आणि मल्हारीची वारी म्हणणार आहेत, त्यासाठी खास आनंद घ्यायचाच आहे, पण मला एकदा काला करू द्या. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
सगळी मंडळी सावरगावची, विशेष करून त्या सर्वांना घेऊन राजकीय वलय, राजकीय तत्व बाजूला सोडून नेहमीच सावरगाव अध्यात्माकरता एकत्र येत असतं.
या बाबतीत मला सावरगावचा आदर्श आहे. आणि माझं कधीही म्हणणं आहे, तुमचे राजकीय तत्व एक नसावे, ज्याचे ज्याचे स्वतंत्र असावे, त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. पण तुम्ही अध्यात्माकरता एकत्र येतात, हा तुमचा आदर्श आहे. आणि त्याकरता मी बाबाजी पाटलांना, बाबाजी पाटील कुशार यांना विशेष धन्यवाद देतो की ते सगळं बाजूला विसरतात पण अध्यात्माच्या कार्यात सक्रिय होतात. सगळीच मंडळी आहे, व्यक्तिगत नावं घ्यायला गेलो तर वेळ जाईल. आता मात्र काल्याकडे वळतो. मस्तक हे पाया,
मस्तक हे पायावरे,
मस्तक हे पायावरी,
हे पायावरे,
वार करे संतांच्या,
वार करी संतांच्या या वार करी संतांच्या, वार करी संतांच्या वार.
मस्तक हे पायावरी वार करी संतांच्या या वार करी संतांच्या या वार करी संतांच्या.
मस्तक हे पायावरी वार करी संतांच्या या वार करी संतांच्या या वार करी संतांच्या.
नको आम्हा सवे गोपाळा, येऊ ओढाळा तुझ्या गाई, कोण धावे त्यांच्या लागे, मागे मागे एरझारी. ज्यांनी ज्यांनी आपापली मुलं आणली आहेत ना, ती आता फक्त अर्धा पाऊण तास शांत ठेवायची. वेळेचं खूप बंधन, साडेसात वाजले, साडेआठला सोडायचं म्हणजे सोडायचे, कारण एवढ्या लोकांना प्रसाद. मागे गल्लीत लोक महात मावत नाही, इकडे लोक पॅक आहेत, काहीतर आधीच जेवणाच्या मंडपात जाऊन बसलेत, फक्त जय विठ्ठलचीच वेळ बघतायत. काल तसंच झालं ना. असं द्या, असं द्या, ऐका. काल्याचं कीर्तन हे परिपूर्णतेचं कीर्तन आहे. आता काय करतोय, आणि त्यातल्या त्यात बरं का, काला म्हणजे माझं ऐकण्यापेक्षा यांच्या गवळणी पण ऐकायच्या आहेत आज, विशेष गवळणी ऐकायच्या आहेत. म्हणून मी जाता जाता अभंग स्वतंत्र न सोडवता आज, कारण माझी अशी परंपरा आहे, देगलूरकर घराण्याची अशी परंपरा आहे, स्वतंत्र अभंगाचा विचार मांडायचा आणि एखादी लीला सांगून काला समर्पित करायचा. पण आज मी काय करतो, लीला सांगत सांगत अभंग सांगतो, म्हणजे दोघी गोष्टी आपल्याला साध्य होतील. काल्याचं कीर्तन हे परिपूर्णतेचं कीर्तन आहे, काल्याचं कीर्तन हे त्यागाचं कीर्तन आहे, काल्याचं कीर्तन हे समर्पणाचं कीर्तन आहे, काल्याचं कीर्तन हे भक्त्युत्तर प्रेमाचं तत्वज्ञान सामान्य माणसाला प्रसाद रूपी मिळण्याचं एक विशेष साधन म्हणजे वारकरी संप्रदायाचं कीर्तन आहे. लक्षात ठेवा. काला एरवी किती मोठा कार्यक्रम होऊ द्या, तुम्हाला काला मिळणार नाही.
एरवी किती मोठे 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 उत्सव उद्या तुम्हाला काला मिळणार नाही. आणि तुम्हाला काला पाहिजे असेल तर वारकरी संप्रदायाशिवाय पर्याय नाही. वारकरी संप्रदायामध्ये काल्याचा विचार आहे. श्रीकृष्ण परमात्म्याने गोकुळामध्ये काला केला. देव सुद्धा काला एकदाच करू शकला आणि तोही फक्त द्वापार युगामध्येच करू शकला. पण वारकरी संतांनी क्रांती केली. नामदेवरायांनी ज्ञानोबारायांच्या सानिध्यामध्ये पंढरपुराच्या वाळवंटात काला केला आणि त्या काल्याचा प्रसाद चंद्र सूर्य असेपर्यंत महाराष्ट्राच्या गावोगावी गाजतोय. हे त्याच्याविषयी नाही का. माझा ज्ञान
एकच टाळी झाली चंद्र भागे वाळवंटी, चंद्र भागे वाळवंटी.
हो एकच टाळी झाली चंद्र भागे वाळवंटी, चंद्रभागे वाळवंटी.
ओ माझा ज्ञान राजा गोपाळा शिला ह्या वाटी.
हो माझा ज्ञान राजा गोपाळा शिला ह्या वाटी. हो
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग, पुढे देव नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देव नाच पांडुरंग, पुढे देव नाच पांडुरंग.
हो नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे पांडुरंग, पुढे देवनाचे पांडुरंग.
वाळवंटामध्ये केलेला काला अवघ्या महाराष्ट्रामध्ये संप्रदायाच्या निमित्ताने होतो आहे. भगवान श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरित्राचा विचार म्हणजे काला आहे. द्वापार युगामध्ये भगवंताने जो अवतार घेतला आणि गोकुळामध्ये जे चरित्र केलं त्या चरित्राचा विचार म्हणजे काला आहे. पृथ्वी माता गायीच्या रूपाने भगवान परमात्माकडे गेल्या, आपली याचना केली, ब्रह्मदेवाला साक्षीला घेऊन पुरुषोक्त गायलं, श्री परमात्म्याने अभिवचन दिलं, पृथ्वी माते आम्ही अवताराला येतोय, तुम्ही काळजी करू नका.
लवकरच गोकुळामध्ये आम्ही प्रगट होऊ आणि तुम्ही असलेले दुःख, तुमचा असलेला भार आम्ही कमी करू. त्याच वेळेस एक घटना घडली. वसुदेव देवकीचं लग्न ठरलं. लग्नामध्ये आकाशाची वाणी झाली, ए कंसा, या तुझ्या बहिणीच्या पोटी, देवकीच्या पोटी येणारा आठवा मुलगा तुझा वध करणार आहे. कंस घाबरला. त्याने विचार केला, माझ्या बहिणीच्या पोटी येणारा जर भाचा माझा वध करणार असेल तर आपण बहीणच मारू, म्हणजे भाच्याचा प्रश्नच येत नाही. देवकीवरती तो मारायला धावला. पण मृत्यू हा दोन गोष्टीने टाळता येतो. बुद्धीने मृत्यू टाळता येतो आणि नामस्मरणाने मृत्यू टाळता येतो. बुद्धिवान होते वसुदेव, त्या क्षणी बुद्धिभेद केला आणि कंसाला सांगितलं, आमच्या पोटी येणारा आठवा मुलगा जर मारणारा असेल तर आमच्या पत्नीला मारून काय करता, त्यापेक्षा आमची मुलं मारा, आम्हाला तुमच्या ताब्यात घ्या. बंदीखान्यामध्ये टाकले, सहा मुलं मारली, सातवा गर्भ गर्भपात झाल्याचं भासवलं. पण भगवंताने एक लीला केली. विज्ञान आज गर्भ प्रत्यारोपण क्रिया करतं, पण त्याचं मूळ भागवत आहे. भगवंताने त्या कालामध्ये देवकी मातेच्या उदरातला गर्भ रोहिणी मातेच्या गर्भात स्थापित केला. तिकडे बळीराम दादाचा जन्म झाला. भगवंत आठवे अवताराला येण्याच्या आधी वसुदेवाच्या हृदयात ज्ञानदृष्टीने प्रगट झाले. योग मायेच्या द्वारा देवकी मातेच्या उदरात प्रवेश केला. देवकी मातेला डोहाळे लागू लागले. भगवंत श्रावण वद्य अष्टमीला सुंदर असं रात्री मध्यान्ह काळी प्रगट झाले. भगवंताचं स्वरूप मोठं विलक्षण होतं. त्रिभुवन कमलम तमाल वर्णम रविकर गौर वरम वरम ददानी व पुरलक कुलव्रताना विजय सखी रस्तुमे न वंद्या. पितामह भीष्मांनी केलेलं गीतेतलं हे स्तवन आहे. श्रीकृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी बोलून झाले बेडे, मदन पोटा आले बापुडे ते तर कुणीकडे, इंद्रचंद्र राजस सुकुमार.
रवी शशिकडा लोपलिया राजस सुकुमार, मदनाचा पुतळा राजस सुकुमार, मदनाचा पुतळा राजस
कुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
रवी शशिकडा लोपलिया रवी शशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची बूटी, कस्तुरी मळवट चंदनाची बूटी, रुळे माळ कंठी,
वा वा
रुळे माळ कंठी, वैजयंती राजस सुकुमार मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा
राजस सुकुमार.
मदनाचा पुतळा राजस सुकुमार मदनाचा पुतळा.
टाळी अशी का करून राहिले तुम्ही? ऐका बर का, म्हणजे मी आठवण करून देतो, भारताचे पंतप्रधान मोदी साहेबांनी तुमच्या पिकांवर बंधनं आणले असली तरी टाळी वाजवण्यावर जीएसटी लावलेली नाही. बिंदास वाजवा. उद्या बुवा तुम्ही कीर्तनात टाळी वाजवली जीएसटी ची नोटीस येईल अशा भ्रमात राहू नका. टाळी वाजवत जा, आनंद घ्या. हा भगवंत तेजपुंज रूप, एवढं रूप बघितल्यावर वसुदेवाच्या लक्षात आलं आपल्या पोटी परमात्मा प्रगट झाले आहेत. वसुदेवाने कडकडून परमात्म्याला मिठी मारली. परमात्म्याच्या लक्षात आलं, माझ्या वडिलांनी मला मुलगा म्हणून मिठी मारली नाही, मला देव म्हणून मिठी मारली. आणि जर मी आता देव म्हणून यांच्या मनात बसलो गेलो तर माझं पुढचं सगळंच काम बिघडेल. म्हणून वडिलांबरोबर राजकारण करणारा पहिला देव श्रीकृष्ण. राजकारण केलं. काय राजकारण केलं? हा राजकारण काय केलं माहितीये का? त्या मिठीमध्येच राजकारण केलं काका. दोन्ही हृदय एकत्र होते ना, देवाच्या हृदयात बापाच्या हृदयातलं ज्ञान काढून घेतलं, ईश्वरी तत्वाचं ज्ञान काढून घेतलं आणि ईश्वरी तत्वाचं ज्ञान काढून माया सोडून दिली. आता मायाने प्र-, मायेने प्रवेश केल्याबरोबर म्हणजे त्याची घटना सांगतो बघा. दोघं बापलेकांनी मिठी मारलेली आहे अशी, तुम्ही कल्पना करा, वसुदेवाने कृष्णाला मिठी मारली आणि देवकी माता बापलेकांकडे बस बघते आहे आपल्या मुलाची आणि आपल्या पतीची मिठी किती आनंद होत असेल देवकीला. पण देवकीच्या लक्षात आलं, ती म्हणते सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जगजेठी. ही मिठी मारायची वेळ नाहीये, तुम्ही मिठी सोडा आणि या जगजेठीला लपवा, झणे कंसाशी कळेल. आता ऐका बरं का, याच्यातलं मर्म सांगतोय काका. जगजेठी म्हटलं, कोणी म्हटलं जगजेठी? देवकीने कृष्णाला जगजेठी म्हटलं. कृष्ण हुशार, तो म्हटले आईने पण आपल्याला ओळखलं. आईला तर पहिले आपण गंडवलं पाहिजे. त्याने इकडची माया इतकी जोरात आईच्या हृदयाकडे पाठवली, तिला ध्रुवपद सुद्धा म्हणू दिलं नाही, त्याच्या आत माया जाऊन आदळली. जगजेठी म्हणणारी देवकी रडायला लागली, माझ्या बाळाशी मारेल कोणी. जगजेठी म्हणणारी ध्रुवपदात बाळ म्हणायला लागली. ही परमात्म्याची माया आहे, चांगल्या चांगल्यांना कळली नाही. कृष्ण लहान झाला, टोपलीमध्ये घेतलं, परमात्म्याला घेऊन वसुदेव निघाले. दुसरी लीला सांगतो. यमुने.